मुळाक्षरे.
मुळाक्षरे.
अ अननसाचा.
अ अननसाचा.
आ आईचा.
आ आईचा.
ई इमारतीचा.
इ इमारतीचा.
ई इडलिंबूचा.
इ इडलिंबूचा.
उ उखळाचा.
उ उखळाचा.
ऊ उशीचा.
उ उशीचा.
ऋ ऋषीचा.
ऋ ऋषीचा.
ए एडक्याचा.
ए एडक्याचा.
ऐ ऐरणीचा.
ऐ ऐरणीचा.
ओ ओझेवाल्याचा.
ओ ओझेवाल्याचा.
उ औषधाचा.
औ औषधाचा.
अम अंबारीचा.
अम अंबारीचा.
आहा.
आहा.
क कमळाचा.
क कमळाचा.
ख खडूचा.
ख खडूचा.
ग गवताचा.
ग गवताचा.
घ घरट्याचा.
घ घरट्याचा.
अंग.
अंग.
च चमचाचा.
च चमच्याचा.
छ छत्रीचा.
छ छत्रीचा.
ज जहाजाचा.
ज जहाजाचा.
झ झबल्याचा.
झ झबल्याचा.
त्र.
त्र.
ट टरबुजाचा.
ट टरबुजाचा.
ठ ठशाचा.
ठ ठशाचा.
डमरूचा.
ड डमरूचा.
ढ ढगाचा.
ढ ढगाचा.
ण बाणाचा.
न बाणाचा.
त तलवारीचा.
त तलवारीचा.
थ थव्याचा.
थ थव्याचा.
द दप्तराचा.
द दप्तराचा.
ध धनुष्याचा.
ध धनुष्याचा.
न नदीचा.
न नदीचा.
प पतंगाचा.
प पतंगाचा.
फ फणसाचा.
फ फणसाचा.
ब बदकाचा.
ब बदकाचा.
भ भटजीचा.
भ भटजीचा.
म मगरीचा.
म मगरीचा.
य यज्ञाचा.
य यज्ञाचा.
र रथाचा.
र रथाचा.
ल लसुणाचा.
ल लसुणाचा.
व वजनाचा.
व वजनाचा.
श शहामृगाचा.
श शमृगाचा.
ष षटकोनाचा.
ष षटकोनाचा.
स समईचा.
स समईचा.
ह हरणीचा.
ह हरणीचा.
ळ बाळाचा.
ळ बाळाचा.
क्ष क्षत्रियाचा.
श क्षत्रियाचा.
ज्ञ देवाचा.
ज्ञ ज्ञानदेवाचा. Thank you for watching. Like, like and subscribe.